सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी आठशे तेहतीस ते आठशे पंचावन्न. तरी सर्वेंद्रियाची आवृत्ती घेऊनी आपुल्या हाती, बुद्धी आत्मया मिळे कांती प्रिया जैसी. ऐसा बुद्धीचा उपरमू त्या नाम म्हणजे शमू, तो गुणगा उपक्रमू जया कर्माचा. आणि बाह्येंद्रियांचे धेंडे पिटुनी विधीचे निदंडे, नेदिजे अधर्माकडे कहीची जावो. तो पैगा शमा विरजा दमू गुण जेथ दुजा, आणि स्वधर्माची आवोजा जिणे जे का. सटवीची ये राती न विसंबिजे जेवी वाती, तैसा ईश्वर निर्णयो चित्ती वाहणे सदा. तया नाम तप ते तिजया गुणाचे रूप, आणि शौचही निष्पाप द्विविध जेथ. मन भावशुद्धी भरले अंग क्रिया अलंकारिले, ऐसे सबाह्य जियाले साजिरे जे का. तया नाम शौच पार्था तो कर्मी गुण जे चौथा, आणि पृथ्वीची आपरी सर्वथा सर्व जे सहाणे. ते गा क्षमा पांडवा गुण जेथ पाचवा, स्वरा माझी स्वभावा पंचमू जैसा. आणि वाकडे निओघेसी गंगा वाहे उजूची जैसी, कापुटी बळ लावसी गोडी जैसी. तैसा विषमाही जीवा लागी उजुकारू बरवा, ते आर्ज बघा सहावा जेथीचा गुण. आणि पाणीये प्रयत्ने माळी अखंड जचे झाडामुळी, परिते आघवेची फळी जाणे जेवी. तैसे शास्त्राधारे जेणे ईश्वरूची एकू पावणे, हे पुढे जे का जाणणे ते तेथ ज्ञान. ते गा कर्मी जिये सातवा गुण होये, आणि विज्ञान हे पाहे वमरू. तरी सत्व शुद्धीची ये वेळे शास्त्रे का ध्यान बळे, ईश्वर तत्वीची मिळे निष्टंक बुद्धी. हे विज्ञान बरवे गुणरत्न जेथ आठवे, आणि अस्तिक्य जाणावे नववा गुण. पै राजमुद्रा थिलिया प्रजा भजे बलतया, तेवी शास्त्रे स्वीकारालिया मार्ग मार्गात. आदरे जे का मानणे ते आस्तिक्य मी म्हणे, तो नवगा गुण जेणे कर्म ते साच. एवं नवही शमादिक गुण जेथ निर्दोख ते कर्म जाण स्वाभाविक ब्राह्मणाच.
तो नव गुणरत्ना करू यथा नवरत्नांचा हारू न फेडीतले दिन करू प्रकाशू जैसा. नाना चापा चापोळी पूजला चंद्रू चंद्रिकाच घळला का चंदनू निजे चर्चिला सौरभ्य जेवी. तेवी नव गुण टिकलग जे लेणे ब्राह्मणाचे अव्यंग कहीची न संडी अंग ब्राह्मणाचे. आता उचित जे क्षत्रिया तेही कर्म धनंजया सांगो ऐक प्रज्ञेची बरोवरी. श्रीराम श्रीराम श्रीराम.